शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचं जर आपण स्नॅपचॅटवरती एखाद्या व्यक्तीला ब्लॉक कसं करायचं हे जे मित्रांनो तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. कारण आता जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर बघितलं तर इंस्टाग्रामवरती ब्लॉक कसं करायचं हे तुम्हाला माहीत नव्हतं. हे जे मित्रांनो व्हिडिओ सर्वच लोक जे सर्च करून बघत आहेत, मग मला वाटलं की स्नॅपचॅटवरती पण एक लोक ब्लॉक कसं हे जे मित्रांनो खूप लोक जे सर्च करतात, म्हणून जे मी आज तुमच्यासाठी जे मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे महत्त्वपूर्ण करून जे मित्रांनो पूर्ण स्टेप बाय स्टेप मी आज तुम्हाला सांगणार आहे की एखाद्या व्यक्तीला ब्लॉक कसं करायचं हे जे तुम्हाला मी आज पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगणार. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायचं आणि आत्ता जे मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओ मित्रांनो पूर्ण महत्त्वपूर्ण झालेला आहे. तर मित्रांनो पहिल्यांदा जे तुम्हाला स्नॅपचॅट ॲप जे मित्रांनो ओपन करून घ्यायचं आहे. सिम्पली तो बघू शकता मित्रांनो, इथं माझं स्नॅपचॅट ॲप जे मित्रांनो ओपन करून घेतो मी तुम्हाला दाखवण्यासाठी. ओपन करून जाऊन काय करायचं आहे की तुम्हाला सिम्पली तर मित्रांनो तुमचं स्नॅपचॅट ॲप जे मित्रांनो ओपन झालेलं आहे. आता इथून जे तुम्हाला चॅट्सवरती मित्रांनो खाली क्लिक करून घ्यायचं. बघू शकता मित्रांनो खाली इथं आपलं चॅट्स ॲप आहे, चॅट्स जे सेक्शन आहे तिथून जे तुम्हाला खाली आता क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक करून जे काय तुमचं आता जे मित्रांनो स्नॅपचे जे आता मेसेजेस आहेत ते पूर्ण तुम्हाला इथं बघायला भेटणार आहेत. इथून जे तुम्ही ज्या तुम्ही कोणत्या व्यक्तीला ब्लॉक करणार आहे तो तुम्हाला सिम्पली इथून जे मित्रांनो एक व्यक्ती तुम्ही निवडून घ्यायचा. म्हणजे जर तुम्हाला गावात नाही सिम्पली इथून तुम्ही वर सर्चचा ऑप्शन आहे, सिम्पली इथून पण जे तुम्ही सर्च करू शकता किंवा इथून जे तुम्ही ज्या तुम्ही व्यक्तीला ब्लॉक करता ते तुम्हाला सिम्पली जिथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिम्पली म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी जे मित्रांनो इथं क्लिक करून घेतो. सिम्पली स्नॅपला इथून जे चॅट्सवरती क्लिक करून बघू शकता मित्रांनो, सिम्पली इथं बघू शकता माझं हे चॅट जे मित्रांनो ओपन झालेलं आहे. इथून जे तुम्ही त्या व्यक्तीला जे मित्रांनो सिम्पली इथून जे तुम्हाला तो वरती त्याच्या प्रोफाईलवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो वर बघू शकता मित्रांनो जे मी आता मित्रांनो प्रोफाईल जे मित्रांनो बघू शकताय मी ते जे ओपन केलेलं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो जे काय मित्रांनो जे काय ते जे म्हणजे माझे म्हणजे पूर्णपणे जे तुम्हाला बघायला भेटतच आहे. इथून जे काय करायचं आहे की इथून खाली गेल्यानंतर ते जे मित्रांनो पूर्णपणे जे तुमची प्रोफाईल ID तुम्हाला बघायला भेटत आहे. आता ब्लॉक कुठून करायचा ते मी सांगतो मित्रांनो. आता जर तुम्ही जर चॅनलला मित्रांनो आत्ता सबस्क्राईब करा मित्रांनो, तुमच्यासाठी जे मित्रांनो व्हिडिओ असं बघायला आणत असतोय आणि व्हिडिओला पण जे मित्रांनो आता लाईक करा. तर इथून जे तुम्ही ब्लॉक करण्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की वर 3 डॉट जे तुम्हाला बघू शकता इथं वर 3 डॉट आहे, सिम्पली त्या 3 डॉटवरती मित्रांनो तुम्हाला आता क्लिक करून घ्यायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करा. इथून जे तुम्हाला काय करायचं आहे की हे पूर्ण जे बघू शकता मित्रांनो ह्याला या व्यक्तीला तुम्ही पिन करू शकताय. जर तुम्ही पिन करणार असताना इथं चॅट नोटिफिकेशन आहे, ग्रुप पण याच्यासोबत करू शकता, स्टोरी सेटिंग, लोकेशन सेटिंग आणि जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर ही जे प्रोफाईल तुम्ही जर टाकणार असेल इथून जे या प्रोफाईलवर तुम्ही जर क्लिक करून जे तुम्ही एखाद्या व्यक्तीला जे मित्रांनो ही ID तुम्ही त्याला शेअर करू शकता. तर आपल्याला सिम्पली इथून काय करायचं आहे, आपल्याला ब्लॉक करायचं आहे. ब्लॉक करण्यासाठी काय करायचं आहे तर 2 नंबरला ऑप्शन आहे मॅनेज फ्रेंडशिप, यावरती मी तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली मी ते एकदा मित्रांनो क्लिक करून घेतो.
सिम्पली क्लिक करून जाता इथून जे तुम्ही चार ऑप्शनचे मित्रांनो तुम्हाला बघायला भेटत आहे. तिथं पहिला आहे ब्लॉक, दुसरा आहे रिपोर्ट आणि रिमूव्ह फ्रेंड आणि एडिट नेम. जे काही तुम्ही आता या IDचं नाव आहे ते इथून जे तुम्ही नाव चेंज करू शकताय आणि या फ्रेंडला जर तुम्ही काढणार असेल मित्रांनो इथून तुम्ही रिमूव्ह फ्रेंडवरती मित्रांनो क्लिक करू शकताय. तुम्ही या व्यक्तीला आता तुम्ही ब्लॉक करणार आहे म्हणजे ब्लॉक करण्यासाठी काय करायचं तुम्हाला सिम्पली या ब्लॉक ऑप्शनवरती मित्रांनो तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली ब्लॉकवरती मित्रांनो क्लिक करून बघू शकता मित्रांनो परत आपल्याला नोटिफिकेशन आलेले आहे की ब्लॉक करण्याचं. इथून जे मित्रांनो बघू शकता इथून जे तुम्ही ब्लॉकवरती जर क्लिक केलं तर मित्रांनो ही व्यक्ती पूर्णपणे ब्लॉक होऊ शकते. तर सिम्पली इथून जे ब्लॉकवरती मित्रांनो क्लिक करतो तर बघू शकता आपलं डायरेक्ट रिडायरेक्ट झालं नाही. इथून जे मित्रांनो ती मित्रांनो ज्या पर्सनला आपण ब्लॉक केलं ते मित्रांनो इथून जे आपलं रिमूव्ह झालेलं आहे. म्हणजे इथून पुढे जो मित्रांनो आता तो व्यक्ती जर मला मेसेज वगैरे केला तर मित्रांनो त्याचा मेसेज जे मित्रांनो मला दिसणार नाही, कारण मी त्या व्यक्तीला ब्लॉक केलेला आहे. तर ह्या व्यक्तीला परत आपल्याला अनब्लॉक कसं करायचं हे जर तुम्हाला माहीत पाहिजेलच तर मित्रांनो ह्या व्हिडिओच्या खाली मित्रांनो कमेंट तुम्ही करायचं आहे आणि जेणेकरून जे मित्रांनो व्हिडिओ त्यावरती मित्रांनो पूर्णपणे सेपरेटली मित्रांनो स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगेन. तर मित्रांनो तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मित्रांनो खाली कमेंट सांगा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.